नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी सांगत असते की आनंद आनंद दादाचा डिवोर्स झाला होता आणि त्या मुलीसाठी त्याने झोपेच्या गोळ्या घेतल्या आहेत आणि त्याची तब्येत अजून खूप खराब झाली आहे. ही मुलं असं काय करतात ना, मला काही समजत नाही. त्यावर युग म्हणतो की दादाचं खरंच खूप प्रेम होतं त्या मुलीवर. तर मालिनी म्हणते की तुझ्या दादाचं प्रेम तर होतं, पण मात्र त्या मुलीचं तिच्याच ऑफिसच्या बॉस सोबत अफेअर होतं आणि लग्ना अगोदरच तिचं अफेअर होतं, तरी सुद्धा तिने आपल्या आनंद दादासोबत लग्न केलं आणि त्याची फसवणूक केली. हे सगळं ऐकून युगला खूप रडायला येतं. पण मात्र नंदिनीला समजतं की युगचं रडणं काहीतरी वेगळंच आहे. आनंद दादाने झोपेच्या गोळ्या घेतल्या या कारणासाठी युग रडत नाहीये, त्याचं कारणही वेगळंच आहे. तेवढंच तसंच तिथे नंदिनी काव्या येते आणि ती विचारू लागते की काय झालं मालिनी काकू, का रडताय? त्यानंतर ती युगलाही रडताना बघते आणि त्याला विचारू लागते की अरे काय झालंय तुला? पण मात्र युग आता काही न बोलता तिथून निघून जातो. तर नंदिनी म्हणते की आनंद दादाने डिवोर्सच्या धक्क्यात झोपेच्या गोळ्या खाल्ल्या आहेत. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.